जय जय रामकृष्ण हरी. चातुर्मास व्रताचा श्रवण भक्तीचा रविवार सोळावा, अश्विन कृष्ण त्रयोदशी, दीपदान सोहळा दाखवणारा हा दिवस. आज अध्याय चौथा, श्लोक क्रमांक चौतीसाव्याचा अभंग आपण ऐकणार आहोत. यातून तुकारामांचे कार्यच आपल्या श्रवण भक्तीत उलगडले जाते. मैत्र जीवांचे खळांचे व्यंकटी सांडो हे पसायदान अभ्यासून तुकारामांनी ते आचरणात आणले आणि ह्यासाठी ते तुकाराम महाराज समाजाचे शास्त्रज्ञ बनले आणि ज्ञानेश्वरी, गीता, भागवत अभ्यासून तत्वज्ञही झालेत. आणि त्याची प्रचिती आली, परिवर्तनाच्या लाटेने लोकसागर ढवळून निघाला. ह्या लोकजागर करणारे म्हणजे सर्वश्रेष्ठ मानसोपचार विद्येत पारंगत असे शास्त्रज्ञ, तत्वज्ञ, सर्वज्ञ तुकाराम महाराज. यातून प्राप्त झालेले ज्ञान हे सर्वांसाठीच म्हणतात, सेवितो तो रस वाटितो आणि का. या भूमिकेतून भाविकांना सर्वज्ञ बनवण्याच्या कार्यात सातत्य ठेवले. या श्रोत्यांना प्रश्न असतील या श्रोत्यांना प्रश्न असतील ते कायिक, वाचिक, मानसिक, आर्थिक, वैचारिक कोणतेही असोत, त्यांना योग्य मार्ग दाखवून वर्मज्ञ बनवत आणि हे प्रश्न श्रद्धेने विचारत. तुकारामाने हवंच होतो, त्याशिवाय भाविकांशी संवाद होणार कसा? ही एक औचित्य साधनाच घडत होती. परिवर्तनाची साधनेतून साधक बनत होते. त्यांच्यावर तुकारामांची कृपा असे. आता आशीर्वाद हा काही विषयापुरता किंवा काही काळापुरता मर्यादित असतो, पण कृपा ही शाश्वत असते आणि तुकाराम सहजपणे उपदेशातून कृपा करीत. अशी ही साधकांच्या ज्ञानप्राप्तीची खूण समजून घ्यायला हवी, म्हणजे नेमकेपणा काय आहे ते. अशा सर्वज्ञ वर्मज्ञातून सर्वज्ञांच्या वर्मज्ञातून शास्त्र व तत्वज्ञानाचा ठेवा सर्वांना मुक्त हस्ताने म्हणजेच गीतेतून वाटतात. हेच काम श्रीकृष्णाने केले फक्त एकट्या अर्जुनासाठी. तेव्हा अर्जुन एकटाच होता, म्हणजे ऐकायला अर्जुन एकटा होता, अनेक रणांगण सगळं भरलेलं होतं, पण गीता फक्त अर्जुनासाठी. आणि या गीतेतून तुकारामाने मात्र प्रबोधनातून मनोरंजन करून वारकऱ्यांना रात्रंदिवस युद्धप्रसंगी लढायला तयार केले ते त्यांच्या सर्व भक्तगणांना. हाच देव आणि संत यातील फरक जाणवतो.
वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा हे ठणकावून सांगतात आणि चारी वेद जयासाठी त्याचे नाम धराकंठी, गीता जणे उपदेशिली तेही विटेवर माऊली, ही भक्ती पण व्यक्त करतात. तुकारामाने संतत्वाच्याच मार्गाने गेले. आता स्वीकारलं म्हणण्यापेक्षा तो मार्गच त्यांनी आचरला, ते घडले संत. आणि इथं मात्र मंत्रगीता सांगताना ते श्रीकृष्णाच्या भूमिकेतून भक्तिरसाच्या गोडव्यातून ज्ञानाचे भांडार त्यांनी मोकळं केलं आणि म्हणूनच तुकाराम जगद्गुरू ठरले. याचे वर्णन करणाऱ्या अभंगातून ते ज्ञानप्राप्ती खूण ऐके पांडवा लक्षण ही भक्ती आपण श्रवण भक्ती करूया. जय जय रामकृष्ण हरी.
आ ते ज्ञान प्राप्ती खूण ऐके पांडवा लक्षण। ते ज्ञान प्राप्ती खूण ऐके पांडवा लक्षण। ते ज्ञान प्राप्ती खूण ऐके पांडवा लक्षण। आधी सद्भावे नमन, आधी सद्भावे नमन। मग प्रश्न आवडीचा, मग प्रश्न आवडीचा। ते ज्ञान प्राप्ती खूण ऐके पांडवा लक्षण। ते ज्ञान प्राप्ती खूण ऐके पांडवा लक्षण। सेवा भावार्थे करावी, सेवा भावार्थे करावी, सेवा भावार्थे करावी, सेवा भावार्थे करावी। निरपेक्षता असावी, सेवा भावार्थे करावी। निरपेक्षता असावी, सेवा भावार्थे करावी। सेवा भावार्थे करावी। आ आ आ सेवा भावार्थे करावी, निरपेक्षता असावी, तेव्हा कृपा उपजे जीवी, तेव्हा कृपा उपजे जीवी. मग तो होय उपदेश, मग तो होय उपदेश, ते ज्ञान प्राप्ती खूण ऐके पांडवा लक्षण, ते ज्ञान प्राप्ती खूण ऐके पांडवा लक्षण. शास्त्रज्ञ आणि तत्वज्ञ, शास्त्रज्ञ आणि तत्वज्ञ, ज्ञान सांगती सर्वज्ञ, ज्ञान सांगती सर्वज्ञ, तेव्हा सहज वर्मज्ञ, तेव्हा सहज वर्मज्ञ. तुका म्हणे भाविका, तुका म्हणे भाविका, ते ज्ञान प्राप्ती खूण ऐके पांडवा लक्षण, ते ज्ञान प्राप्ती खूण ऐके पांडवा लक्षण. आधी सद्भावे नमन, आधी सद्भावे नमन, मग प्रश्न आवडीचा, मग प्रश्न आवडीचा, ते ज्ञान प्राप्ती खूण ऐके पांडवा लक्षण, ते ज्ञान प्राप्ती खूण ऐके पांडवा लक्षण, ऐके पांडवा लक्षण, ऐके पांडवा लक्षण.